Rashtrabharati चॅनलमध्ये सर्वांना जय भारत. प्रतिकूल परिस्थितीवर मात करत उदय वाक्षे या युवकाने मुंबई विद्यापीठाच्या केएलई कॉलेजमधून एलएलबीची पदवी परीक्षा उत्तीर्ण केल्याने मुंबई परिसरात त्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. काल त्याचा सत्काराचा कार्यक्रम पार पडला.
वकील म्हणून त्यांनी एक्झाम पास केलेली आहे. ते वकील म्हणून त्यांची आता नियुक्ती झालेली आहे. तरी त्यांचा आपण सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे. आजच्या सत्काराचं स्वरूप म्हणजे आपले जुने ओवीकार एक शाहीर ज्ञानेश्वर वाक्षे मुंबईमध्ये होऊन गेले, तर ते गावी आहेत. त्यांचे कनिष्ठ चिरंजीव म्हणजे दुसऱ्या नंबरचे चिरंजीव उदयराज वाक्षे यांनी BA करून LLB केलेलं आहे आणि कायद्याची पदवी त्यांनी प्राप्त केलेली आहे. तरी या कळंबोली शहरामध्ये आपल्या मायाक्का मंदिरामध्ये आपल्या त्यांच्या मित्र परिवारातर्फे आपले पुजारी आहेत, कोळेकर मामा, बाकीचे आहेत सर्वजण, तरी पुढच्या भविष्याच्या वाटचालीसाठी विजयराजांना आपण शुभेच्छा देणार आहे. त्यांचा वकील म्हणून त्यांनी एक्झाम पास केलेली आहे. ते वकील म्हणून त्यांची आता नियुक्ती झालेली आहे. तरी त्यांचा आपण सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे आणि भविष्याच्या त्यांच्या प्रॅक्टिसला, त्यांच्या वकिलकीला आपल्या सर्वांतर्फे शुभेच्छा आहेत. त्यांनी सर्व गोरगरिबांना न्याय मिळवून द्यावा कायद्याच्या स्वरूपामधून आणि त्यांचा आता इथं सत्कार होत आहे, तरी सत्कार करून घ्या.